नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सहाय्यक प्राध्यापक मिलिंद पाडेवार आपल्या Dnyan Mentor Milind Padewar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेला आहे. जो व्हिडिओ आहे सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठाच्या P H D entrance test दोन हजार तेवीस चोवीस संदर्भातला. हो मित्रांनो, मागच्या वर्षी नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये पेटची ॲडव्हर्टाईज आली होती आणि तीच प्रोसेस आतापर्यंत चालू होती. विद्यार्थी मित्रांनो, P P H D entrance test देण्यासाठी किंवा पी एच डीचा अभ्यास करणारे जे विद्यार्थी आहेत ते आतुरतेने वाट बघत होते की सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठाची दोन हजार तेवीससाठीची ॲडव्हर्टाईज कधी येणार आहे. फायनली तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठाच्या कुलगुरूंच्या अध्यक्षतेखाली मॅनेजमेंट काउन्सिलची एक मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये त्यांनी डिस्क्लोज केलं की फेब्रुवारीमध्ये पेट दोन हजार तेवीस चोवीसची जी काही एंट्रन्स टेस्ट आहे ती कंडक्ट करायची आहे. जानेवारीच्या फर्स्ट किंवा सेकंड वीकमध्ये नोटिफिकेशन जाहीर होईल, ॲडव्हर्टाईज येईल आणि जी काही ऑनलाईन फॉर्म भरण्याची लिंक आहे तीसुद्धा सुरू केली जाणार आहे. मित्रांनो, कमी वेळ आहे, नोटिफिकेशन आल्यानंतर तुम्हाला लगेच फॉर्म भरायचा आहे आणि फेब्रुवारीमध्ये तुम्हाला ही परीक्षा द्यायची आहे. तर मित्रांनो, जे विद्यार्थी आतुरतेने वाट बघत होते त्यांची आता प्रतीक्षा संपलेली आहे. आता त्यांना अभ्यासाला लागायचं आहे, वेळ कमी आहे, त्या पद्धतीने अभ्यासाचं नियोजन करून तुम्हाला हे पेट दोन हजार तेवीस चोवीस द्यायची आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.